फ्लावरची आपण तीस तीस भाजी तयार करून कंटाळा येतो मग फ्लावरचा, मुलंसुद्धा कंटाळतात. पण काहीतरी वेगळी जर रेसिपी ट्राय केली तर आपल्यालासुद्धा आवडते आणि मुलांनासुद्धा आवडते. अशी मी आज फ्लावरचं भरीत तयार करणार आहे आणि हे टिफिनला वगैरे द्यायला एकदम पटकन होणारी अशी रेसिपी आहे. खूप चविष्ट होतं फ्लावरचं भरीत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण फ्लावरची वेगवेगळ्या रेसिपी तयार करतो, फ्लावरची भाजी तयार करतो, फ्लावरचं पुलाव करतो, पण आज मी फ्लावरचं भरीत तयार करणार आहे. आणि हल्ली मार्केटमध्ये छान फ्रेश असे फ्लावर येतात, तर हे भरीत खूप छान होतं, चविष्ट. पहिल्यांदा जर तुम्ही भरीत तयार करत असाल तरी अगदी निर्धास्त हे भरीत तयार करा, कारण का ही रेसिपी पूर्णपणे अनुभव सिद्ध आहे. खूप छान होतं हे भरीत. नंतर जर कधी तुम्ही फ्लावर आणलात मार्केटमधून आणि फ्रेश असेल तर तुम्ही स्वतःहून फ्लावरचं भरीत तयार कराल, भाजीपेक्षा एवढं चविष्ट लागतं आणि एका भाकरीऐवजी दोन भाकऱ्या खाल्ल्या जातील असं हे भरीत लागतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चारशे ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे आणि हा फ्लावर आहे तो एकदम फ्रेश आहे, असं एकदम छान फ्रेश आहे. पावसाळ्यात जे फ्लावर येतो त्याच्यामध्ये कीड वगैरे असते, पण ह्या फ्लावरमध्ये आता ज्या सीझनला फ्लावर येतो त्याच्यामध्ये किडी नसतात, त्याच्यामुळे मी हे फ्लावरचं भरीत तयार करणार आहे. हे चारशे ग्रॅम फ्लावर त्याला आता मी तेल लावून घेणार आहे. पहिल्यांदा ब्रशने सगळ्या बाजूने फ्लावरची जी वरची फुलं असतात त्याला तेल लावून घ्यायचं, कारण का भाजून घेणार आहे म्हणून. जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्याप्रमाणे हे फ्लावरचं भरीत तयार करणार आहे. पूर्ण फ्लावरला तेल लावून झालेलं आहे, तर गॅसवर भाजून घेणार आहे. गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे आणि आता गॅस चालू केलेला आहे. आणि ही जो फ्लावरचं फुलं असतात ती अशी ठेवून द्यायची, ती भाजून घ्यायची आहेत फक्त. आणि जेव्हा तुम्ही फ्लावरचं भरीत तयार करता तेव्हा एकदम फ्लावर फ्रेश असेल, मार्केटमधून आणल्या आणल्या जर भरीत केलं तरच त्या फ्लावरचं भरीत तयार करायचं आहे, कारण का मग किडी वगैरे असतात. जर एक दोन दिवस जर फ्लावर राहिला तर त्याला कीड लागते, म्हणून लगेचच फ्लावर फ्रेश असेल तेव्हाच हे भरीत तयार करायचं आहे.
पूर्ण फ्लावर सगळ्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. जसं वांग आपण भाजून घेतो एकदम मऊसर होईपर्यंत, तसं फ्लावरसुद्धा जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे. फ्लावर आहे तो भाजून झालेला आहे सगळ्या बाजूने. थोडा फ्लावर आहे तो मऊसर झालेला आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि थोडासा फ्लावर थंड झाला की खिसणीने खिसून घेणार आहे. आता फ्लावर आहे तो थंड झालेला आहे. मग अशी भरपूर मोठा दिसत होता, पण भाजल्यानंतर छोटा दिसतोय आता फ्लावर आणि पूर्ण असं मऊसर झालेला आहे. आता खिसणीने खिसून घ्यायचं आहे, कापून वगैरे घ्यायचं नाही, खिसून घ्यायचं फ्लावर. असं खिसून घ्यायचं आहे. फ्लावर आहे तो मऊसर झालेला आहे, त्याच्यामुळे असं पूर्ण खिसायला मिळत नाही, असे त्याचे पा भाग भाग निघतात. मग असं खिसलं तरी चालेल. फ्लावर आहे तो खिसून झालेला आहे. आता फ्लावरचं भरीत तयार करून घेते. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि जेव्हा भरीत तयार करतो ते जरा चमचमीत आणि झणझणीतच भरीत करतो, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग, अर्धा चमच जिरं आणि इथे कांदा घेतलेला आहे एक एकदम बारीक चिरून कांदा घालून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडंसं आलं आणि लसण घेतलेलं आहे. आलं आणि लसणाने थोडी चव भरिताला वेगळी लागते. अर्धा चमच हळद. कांदा आता कुरकुरीत होत आलेलाच आहे. कांदा आहे तो कुरकुरीत आणि असा हलका झालेला आहे, तेव्हापर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. टोमॅटो पण थोडा मऊसर करून घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या बारीक करून घ्यायच्या आहेत मिरची. टोमॅटो मऊसर झालेला आहे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी.
एक चमचा गरममसाला आणि एक चमच मिरची पावडर. मिरची घातलेली म्हणून मिरची पावडर थोडी कमी घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये फ्लावरचा जो किस आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि हे फ्लावरचं भरीत झटपट होतं तयार, तसं जास्त वेळ लागत नाही. तर ढवळून घेणार आहे आणि थोडासा गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. फ्लावर तर पूर्ण तयार झालेलाच आहे. जेव्हा भाजतो तेव्हा पूर्ण मऊसर शिजलेलंच असतं फ्लावर पूर्ण. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच काळी मिरी पावडर. आता गॅसचा फ्लेम स्लो करून एक दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहे. झाकणावर पाणी वगैरे ठेवायचं नाही, नुसतं झाकण ठेवून द्यायचं दोन तीन मिनटं. नंतर पुन्हा ढवळून घेणार आहे. आता पुन्हा भरीत आहे तर जरा ढवळून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे हे फ्लावरचं भरीत. भाकरी, चपाती, रोटी सोबत खूप छान लागतं आणि पटकन होतं. टिफिनला वगैरे द्यायचं असेल तरी पटकन होणारी रेसिपी आहे ही. आणि जरा वेगळी रेसिपी. नेहमी फ्लावरची आपण भाजी वगैरे तयार करतो, मटारमध्ये फ्लावर घालतो, पण आता ही वेगळं फ्लावरचं भरीत. थोडीशी कोथिंबीर, जसं चवीनुसार मीठ घालतो तसं चवीनुसार कोथिंबीर. कोथिंबीरची जरा वेगळी चव लागते. मस्त झालेलं आहे फ्लावरचं भरीत. तुम्ही जर पहिल्यांदा तयार करत असाल तर एकदा तरी ही फ्लावरचं भरीत तयार करा आणि कसं झालंय तुमचं भरीत हे कमेंट करा मला. आता फक्त एक दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहे, मग तयार होईल. मस्तपैकी फ्लावरचं भरीत तयार झालेलं आहे, एक वेगळी रेसिपी. आता मी गॅस बंद करून घेते.
खूप चविष्ट असं फ्लावरचं भरीत तयार झालेलं आहे आणि अगदी पटकन होतं फ्लावरचं भरीत तयार. इतर जेव्हा भाजी करतो फ्लावरची त्याच्यापेक्षा हे भरीत आहे ते अगदी झटपट तयार होतं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्लावरचं भरीत हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.